नांदेडच्या विष्णुपुरी भागातील शासकीय वैद्यकीय महाविद्यालय यास महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री, त्यासोबतच अनेक वर्ष ज्यांनी केंद्रामध्ये गृहमंत्री पदाचं पदभार सांभाळला ते नांदेडचे दिवंगत कैलासवासी डॉक्टर शंकरराव चव्हाण यांच्या नावानं विष्णुपुरी या ठिकाणी शासकीय वैद्यकीय महाविद्यालय त्यासोबतच रुग्णालय उभारण्यात आलं आहे. परंतु त्या ठिकाणी मुख्य प्रवेशद्वार ज्या ठिकाणी आहे त्या मुख्य प्रवेशद्वारावर अनेक फलक जे लावलेले आहेत त्यावरती चुका होत्या. काही दिवसांपूर्वी केवळ नांदेड हा शब्द लावला होता, त्यामुळं विष्णुपुरी ग्रामस्थांनी आंदोलन केल्यानंतर विष्णुपूर हे नाव खालच्या बाजूला लावलं होतं. परंतु त्याही पुढे जात असताना रुग्णालय प्रशासनाच्या वतीनं अक्षम्य दुर्लक्ष सदपरिस्थितीमध्ये पाहावयास मिळत आहे. कैलासवासी डॉक्टर शंकररावजी चव्हाण या शब्दातील वा हा शब्द गळालेला आहे. शासकीयपैकी य, वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालयापैकी अर्धा ग आपण जसं बोलतो ह्या शब्दांमध्ये गळती झाली आहे. निश्चितपणे ज्या संबंधिताला काम दिलं असेल त्यांची चूक असेल नसेल तरीसुद्धा प्रशासनाच्या वतीनं, रुग्णालय प्रशासनाच्या वतीनं या चुकीकडे लक्ष देणं गरजेचं असल्याचं या ठिकाणी स्थानिक नागरिक, त्यासोबतच नांदेड, परभणी नजीकचा निजामाबाद, हिंगोली, त्यासोबतच विदर्भातला यवतमाळ भागातला रुग्णसुद्धा नांदेडच्या रुग्णालयात येतो. त्यामुळं अशा या झालेल्या चुका त्वरित दुरुस्त कराव्यात. त्यासोबतच शब्दांची जरी चूक असली कंत्राटदाराच्या माध्यमातून ती चूक दुरुस्ती केली जावी अशी अपेक्षा स्थानिक नागरिक यांच्या वतीनं या ठिकाणी केली जाते आहे. एकवृत्त न्यूज चॅनलसाठी मी दिगंबर शिंदे, डिका पाटील.